चोर दरवाजा. चला उतरून पाहूयात कसं आहे तो. पायऱ्या वगैरे नाही तिथे, फक्त दगड आहेत खाली आणि वरती बुरुंज आहे, म्हणजे बुरुंजच आहे असं वाटतं, इथं दरवाजा आहे असं वाटतच नाही, त्याच्यामुळे त्याला चोर दरवाजा म्हटलं. छोटासा दरवाजा बाहेर पडायला आणि इथून पाऊल वाट असणार आहे, पायऱ्या वगैरे नाहीत, छोटी धबधब्याचीच वाट आहे ही. आणि इथून खाली उतरता येते. इकडे पायथ्याचं एक दुसरं गाव आहे, आपण ज्या गावातून आलो ते त्या विरुद्ध दिशेला आहे. आणि आम्हाला सुरुवातीला वाटलं ही वाट अशी इथून खालून असेल, पण खरं तर ही वाट इकडनं आहे. आणि पुढे जात असताना पुढे एक ग्रुप भेटला आम्हाला, जो तिकडून खालून वरती चढत येत होता. चला पाहूयात, त्यांना भेटूयात. थोडीशी ही स्लीपर, इकडून थोडासा उतार आहे आणि इथून हे पाहू शकतो खाली गाव आहे, पायथ्याचं गाव आहे पुढचं. आणि आपण असं असं इकडनं आलो आहे. हे पहा, एक 5-6 मित्रांचं दुसऱ्या म्हणजे तासगावच्या काही मित्रांचा ग्रुप येतो इकडून आणि पुढे आल्यानंतर ते आम्हाला समजलं पहा. तर ही वाट अशी इथून इथून खाली असं अशी खाली वाट जाते, या गावातून आपण चढतो. चला मित्रांनो, भेटत पुढचे. जय शिवराय.